या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांनी लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. एकीकडे माढ्याचे खासदार रणजीत निंबाळकर हे देशातील टॉप 10 खासदारांमध्ये आहेत असं म्हणत निंबाळकरांचे भरभरून कौतुक केले. कौतुक केले म्हणजे त्यांना तिकीट मिळेलच असे नाही अशी सारवासारव त्यांनी सोलापुरात केली. पण Solapur लोकसभा मतदारसंघात नवा उमेदवार दिसेल असे संकेत त्यांनी दिले आहेत.
45 जागा जिंकण्याकरता आम्ही योग्य निर्णय करू आणि सोलापूरमध्ये सुद्धा तुम्हाला अत्यंत चांगला उमेदवार दिसेल.
त्यामुळे 420चा गुन्हा दाखल झालेले खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचा पत्ता कट होईल, मात्र भाजपचा उमेदवार कोण असेल याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पुढील 12 महिने वॉरियर्सनी पक्षासाठी 3 तास द्यावेत अशा सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज सोलापुरात डीपीडीसीच्या बैठकीसोबतच होम मैदान येथे करणार कृषी महोत्सवाचे उद्घाटन.
Krishna mall furniture and home appliances, bed, wardrobe, dressing table, teapoy, sofa, dining set आदी फर्निचर तसेच टीव्ही, फ्रीज आदी इलेक्ट्रॉनिक्स साहित्य एकाच ठिकाणी घेतल्यास कृष्णा मॉलला होईल खूप आनंद. लग्नसराई, नवीन बंगला, फ्लॅटचे साहित्य खरेदीसाठी कृष्णा मॉल खूप फायदा करून देतात. फॅमिलीसह दर्शन द्या, कृष्णा मॉल तुम्हाला नक्की आनंद देईल. पहिले देखो फिर इस्तेमाल करो फिर विश्वास करो. कृष्णा फर्निचर मॉल, जय भवानी संकुल, कुंभारवेस, Solapur. संपर्क 9371884200.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापुरातील दौरा 14 जानेवारी रोजी होण्याची शक्यता. त्यानुसार प्रशासनाने रे नगरनाथ हेलिपॅडबाबत केली पाहणी. 29 डिसेंबर रोजी सोलापुरातील संगमेश्वर महाविद्यालयात होणार Solapur जिल्हा संस्कृत संमेलन. काँग्रेसचे नेते राहुल गांधी मणिपूर ते मुंबई 6200 किलोमीटरची काढणार भारत न्याय यात्रा. ही यात्रा 14 जानेवारीपासून सुरू होणार. 14 राज्ये आणि 85 जिल्ह्यातून यात्रा जाणार. श्री स्वामी समर्थांच्या पालखी मिरवणुकीने अक्कलकोटमध्ये दत्त जयंतीची झाली सांगता.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
राज्यभरातील मदरशांना मिळणार आता 2 ऐवजी 10 लाखांचे अनुदान, शासनाने घेतला निर्णय. 16 डिसेंबरपासून 31 जानेवारीपर्यंत होम मैदान राहणार सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या ताब्यात. मैदानाची नासधूस झाल्यास महापालिका देवस्थानकडून खर्च वसूल करणार. देवेंद्र फडणवीस म्हणाले, 2022-23 या कालावधीत Maharashtra त 1,83,924 कोटींची झाली परदेशी गुंतवणूक. डीएमके पक्षाचे संस्थापक आणि अभिनेते विजयकांत यांनी चेन्नईमध्ये वयाच्या 71व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच शरद पवारांना देखील राम मंदिराच्या उद्घाटनाचे निमंत्रण नाही. 3000 कोटी रुपयांच्या तेलगी घोटाळा प्रकरणातील तपास अधिकारी असलेले सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त मोहम्मद जावेद यांचा टॅक्सी धडकेत झाला मृत्यू. गोळ्या घातल्या तरीही मराठा समाजाला आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही, मनोज जरांगे दिला इशारा. झोमॅटोला जीएसटी कडून 400 कोटी रुपये प्रकरणी पाठवण्यात आली कारणे दाखवा नोटीस. जीएसटी रिटर्न भरणाऱ्या छोट्या व्यावसायिकांसाठी मोठी घोषणा. 2 कोटी रुपयांपर्यंत उलाढाल असलेल्या छोट्या व्यावसायिकांना जीएसटीआर 9 हा फॉर्म आता भरावा लागणार नाही.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
काँग्रेसच्या 139व्या स्थापना दिनानिमित्त आज नागपुरात है तयार हम महारॅली, लोकसभा निवडणुकीचं बिगुल फुंकणार. राज्याच्या रामभूमीत भाजप फोडणार प्रचाराचा नारळ. राम मंदिर लोकार्पण सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर. टेन्शन वाढलं. देशात एक दिवसात 529 नवे कोरोनाबाधित. JN.1 व्हेरियंटचे 110 रुग्ण. दिल्लीत पहिला रुग्ण सापडला. पुण्यातील कोयता गँगचा पोलिसांसमोरच उच्छाद. दोन गटात झालेल्या वादातून हल्ला. वडगाव शेरीमधील घटना.
अंबरनाथमधील वांगणी म्हाडा प्रकल्पात 2000 घरांच्या विक्रीसाठी नोंदणी सुरू, 20 जानेवारीपर्यंत अर्ज करता येणार.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
वापरात नसलेले UPI ID 1 जानेवारीपासून होणार बंद. सुरक्षेच्या कारणास्तव युनिफाईड इंटरफेस पेमेंटसाठी नवीन नियम लागू. अमोल कोल्हेंचा पराभव करणं सोपं नाही, तुम्ही आव्हान दिलं तर त्यात दुरुस्ती होईल अशी अपेक्षा, जयंत पाटलांचे अजित पवारांना उत्तर. मोहिते पाटील निंबाळकर वाद मिटलाच नाही, माढ्यातील बावनकुळेंची शिष्टाई फेल, भाजपमधील गटबाजीचा फायदा घेण्यासाठी राष्ट्रवादीची नजर. शरद पवार म्हणाले, राम मंदिराच्या उद्घाटनासाठी मला निमंत्रण आलेलेच नाही. मराठवाड्यावर जलसंकट. 76 पैकी 38 शहरांमध्ये फेब्रुवारी मार्च नंतर पाणी टंचाई, विभागीय प्रशासनाचा अहवाल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.